नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत पतिंगरावजी पोले, मुक्काम पोस्ट आडोळ, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली यांच्या हळदीच्या प्लॉटवर. हा हळदीचा प्लॉट शेतीशाळेच्या माध्यमातून डेव्हलप करण्यात आलेला आहे. याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कीट व्यवस्थापन शेतीशाळेच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. याचं पूर्ण क्रॉप गाईडलाईन सर्व्हिस दिली आहे PM Yadav Patil यांनी. तर आमच्या सर्व्हिसविषयी विचारू साहेबाला. सर्व्हिस कशी वाटली साहेब शेतीशाळेची?
चांगली वाटली.
चांगली वाटली. जे तुम्हाला आजपर्यंत जे अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि कीट व्यवस्थापन जे केलं त्याच्यामध्ये काय अडचणी आल्या?
अडचणी काहीच नाही आल्या.
काहीच नाही आल्या. तर मग तुमची जे प्लॉटची वाढ आहे ती तुमची समाधानकारक आहे का?
दरवर्षीपेक्षा समाधानकारक.
दरवर्षीपेक्षा समाधानकारक आहे. म्हणजे क्रॉप ट्रीटमेंटविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे शेतकऱ्यांना?
माझ्या हिशोबानं तर दरवर्षीपेक्षा चांगली. कारण खर्च ते जर तू विचार केला तर त्याच्यापेक्षा इथं 40% खर्च वाचते.
दरवर्षीपेक्षा चांगली. अच्छा, म्हणजे
40% खर्च वाचते. आणि त्याच्यात काय होतं, आमच्या जमिनीत ते पलीकडून थोडं लवण असल्यामुळं पाणी साचते, तर तिथं ते जास्त सड होणं हे होणं त्यात हां, तर ते काय याच्यात काय काय कुठं जाणवलं नाही.
ते आलं. अच्छा.
पुन्हा आमच्याकडं म्हणजे शेणखत कुजलेलं नसतंय, हे कच्चं शेण असतंय.
कच्चं शेण असते. हां, त्याच्यामुळे जे हुमणीचा वगैरे प्रॉब्लेम येत होता ते आल्या नाही.
तर आम्हाला ते हुमणीचा प्रॉब्लेम म्हणजे दरवर्षी मधात 2 वर्षे वेळ आली होती की त्या हुमणीमुळं आम्ही हळदच बंद केली होती.
म्हणजे क्रॉप घेणंच बंद केलं होतं, <clears throat> पीक घेणंच बंद केलं होतं.
काम ते घेणंच बंद केलं होतं. हां, तर मग यावर्षी पाहायलाही भेटली नाही, पाहायला पण नाही भेटली.
हुमणी कुठंच दिसली नाही. अच्छा, आपल्या ड्रेंचिंगमधून कल्चर दिल्यामुळं हुमणी दिसलीच नाही तुम्हाला.
नाही नाही, दिसलीच नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही आमच्या
आणि दिसलीच नाही. आणि दरवर्षी बरोबर या पिरियडमध्ये आम्ही करप्यासाठी बेजार राहायचो.
हां हां, तर आपल्या हळदीमध्ये
मग या दुकानदाराकडे गेलं की वेगळंच औषध, त्या दुकानदाराकडे गेलं की वेगळंच औषध, ते काही मेळ बसत नव्हता.
हां हां
ते होत होता करपा कव्हर, पण पैसे जास्त खर्च, पैसे जास्त खर्च.
हां, पैसे जास्त जात होते. हां, मग खर्चा बचत आणि उत्पादन चांगलं देणारी ही शेतीशाळेची ट्रीटमेंट तुम्हाला आवडली.
हो. आज म्हणजे आता हे क्षेत्र एक एकरला जरा असं 10-5 गुंठे जास्त आहे, म्हणजे 50 गुंठे.
जास्त आहे. हां हां,
तुमच्याकडून आतापर्यंत मी रात्री पाहिलं 21,000 रुपये खर्च झाला तुमचा.
अच्छा, हां,
हां, 21,000 रुपये खर्च झाला. इतक्या हळदीचा दुसरीकडून खर्च झाला असता 30 ते 35 हजार.
बरं, ते खर्च एक तर बचत झाली आणि हळद तुमची समाधानकारक आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आज.
हो, समाधानकारक, काय प्रॉब्लेम नाही.
मग ही ट्रीटमेंट शेतकऱ्यांनी घ्यायला पाहिजे का नाही?
घ्यायलाच पाहिजे, घ्याल.
घ्यायला पाहिजे.
मी आता तुमच्याकडून मक्काचं पण मागून घ्यालो, मका सीडसाठी पण मागून घ्यालो.
अच्छा अच्छा अच्छा,
कारण मी ते कापसाचं जर घेतलं असतं तुमच्याकडून, कापसाचा 19,000 रुपये खर्च झाला मग अर्ध्या गुंठ्यावर, 22 गुंठ्यावर 19,000 रुपये खर्च झाला सीडच्या कापसावर.
हां, अरे बाप, अरे बाप,
ते जर तुमच्याकडून घेतला असतं तर 9,000त झाला असता.
<laughs> निम्या निम्या पैशामध्ये.
आणि रिझल्ट हे पुन्हा उत्पन्न वाढलं असतं आणि खर्च वाचला असता.
हां, मग इथं तेच आहे ना, उत्पादन जर समजा एखाद्या शेतकऱ्याला मिळालं बी तर त्याचा खर्च किती आहे हे तुम्ही अगोदर त्याच्याकडून गणित काढून घ्या, म्हणजे तुम्हाला समजेल की मग ते शेतकरी फायद्यात आहे का तोट्यात आहे.
हां. हो. हां.
कारण उत्पादन जरी मिळालं तर खर्च जर वाढला तर काहीच उपयोग नाही, त्याच्या हाताला काय लागलं, काहीच नाही ना.
हो. हो.
तर अशी आपली शेतीशाळाची ट्रीटमेंट आहे, कमीत कमी खर्च आणि जास्तीत जास्त उत्पादन काढून देणारी. तर ज्याही शेतकऱ्याला पुढे क्रॉप ट्रीटमेंट घ्यायची आहे त्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल?
नाही, घ्यायलाच पाहिजे.
घ्यायलाच पाहिजे.
घ्यायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे
घ्यायला पाहिजे. आपण रासायनिक इकडं म्हणजे कृषी केंद्राकडे गेलो ना, ज्या औषधावर त्याला जास्त मार्जिन आहे का ते 100% चांगलं आहे म्हणतात.
हां, खर्च जास्त, हां, मग तुम्हाला रिझल्ट येऊ का नाही येऊ,
ओरिजिनल औषध आपल्याला रिझल्टशी काही घेणं देणं नाही, काही घेणं देणं नाही ते.
शेतकऱ्यांच्या रिझल्टशी काय देणं घेणं नाही त्यांना. अच्छा, ठीक आहे शेतकरी मित्रांनो, पहा काय आहे काय नाही. आता आपलं रान भेगाळलं, हां, तर ज्या हळदीमध्ये करपा, हां,
आता तुम्ही म्हणले होते भेगाळू द्या, ह्या बघ ह्या पद्धतीच्या मी भेगा पडू दिल्या. आता याच्यात आमच्या शेजाऱ्याचं काही म्हणणं काय येतंय, समजा माझं काय म्हणणं येतंय किंवा इतकं शेत उरलं म्हणल्यावर हळद कसं काय चांगली राहील.
नाही नाही, हळदीला कसं असतं माहिती आहे का, बायोस्ट्रक्चर मिळालं पाहिजे ना. आपल्या हे पीक आहे, हां, तर हे पीक आहे तर हे जिवंत पीक आहे, तर ह्या जिवंत पिकाला काय काय लागतं, हवा लागती. हां, मग हवा जर समजा ह्या क्रॅकिंग जर जमीन पडली तर त्याच्या मुळ्याला हवा पोहोचेल ना. मग त्याच्या मुळाला जर हवा पोहोचली तर त्या मुळाच्या शेजारी जे ऑर्गन्स आहेत, ऑर्गन्स म्हणजे आपण ज्याला मायक्रोन्यूट्रल म्हणतो की झिंक आहे, सल्फर आहे, हां, कॅल्शियम आहे, नायट्रोजन आहे, तर हे कंटेन उपलब्ध करून देणारे बॅक्टेरिया आहेत ते.
हां हां हां
हां, मग त्या बॅक्टेरियाला जर समजा हवा मिळाली तर त्याला ताजेतवाजेपणा वाटतो ना चांगला.
हां हो.
मग ताजेतवाजेपणा त्यांना वाटलं तर ते अजून उत्स्फूर्तपणे काम करतात. आणि त्यांनी जर
आम्ही म्हणतो जमीन ओली असल्यावर चांगलं राहील.
उत्स्फूर्तपणे काम केलं हां की ॲटोमॅटिक तुमची हळद चांगली दिसणार. आता तुम्ही जसं जसं आपलं रान वळण का तशी तशी हळद एक नंबर दिसणार आपली, आलं लक्षात.
हां
आणि जेवढं तुम्ही रानामध्ये चिखल करता हां तेवढी हळद आपली डॅमेज दिसणार आणि करप्या वाढणार.
हां हां
रानात जर तुम्ही वल केली ना करप्या वाढणार. कारण करप्या जर आपल्याला कंट्रोल ठेवायचा असेल तर आपल्या जमिनीमध्ये वापसा कंडिशन असणं लय महत्त्वाचं आहे. कारण एक गोष्ट लक्षात घ्या, जर समजा आपली जमीन म्हणजे कशी असती की आपल्याला भाकरीसारखी असती. भाकरीच्या पिठामध्ये आपण जर जास्त पाणी टाकलं तर भाकर होईल का? नाही होणार. भाकरीच्या पिठामध्ये कमी पाणी टाकलं तर भाकर होईल का? नाही होणार. म्हणजे पाणी हे जास्त बी नाही पाहिजे आणि पाणी हे कमी बी नाही पाहिजे, आलं लक्षात. मग वापसा कशाला म्हणतात की ज्या अवस्थेमध्ये आता क्रॅकिंग पडली आपली जमीन, हां, तर क्रॅकिंग पडली याचा अर्थ काय की आपल्या जमिनीमध्ये वापसा निर्माण झाली आता.
हे क्रॅकिंग पडेल.
हां, तर वापसा निर्माण झाली म्हणजे ह्या पिकाला जे कंडिशन लागतं हां की आपलं पीक हे पाणी पित नसतं. लोकांना वाटतं की अरे जमीन वाळली, पाणी द्या पाणी द्या, तसं नसतं की आपलं पीक हे पाणी पित नसतं, आपलं पीक हे बाष्प पित असतं. बाष्प याचा अर्थ काय काय लक्षात घ्या की बाष्प याचा अर्थ वाफ.
वाफ. तर वाफ जर समजा टेम्परेचर, आता ही जर जमीन भेगाळली ना, याच्यामध्ये हवा जाईल, हवा गेली की टेम्परेचर निर्माण होईल. टेम्परेचर निर्माण झालं की तिथं बाष्प निर्माण होईल, म्हणजे वाफ. आणि ते वाफ म्हणजे आपल्या झाडाचं खाद्य असतं. ती वाफ शोषण करत असते, ते बाष्प शोषण करत असतं आपलं पांढरं मूळ. आणि ते पांढरं मूळ पुन्हा जरी नसलं तर तिथं ते पांढरं मूळ जनरेट होतं. आता तुम्ही हे उकरून पहा, इथं आपले पांढरे मूळ तुम्हाला दिसतील. आणि जिथं समजा वल्ल आहे ना, तिथं तुम्ही उकरून पहा, तो तुम्हाला पांढरं मूळ दिसणार नाही.
हा, कोरड्या जागी पांढरं दिसतं.
हा, म्हणजे कशामुळे दिसतं की ते पीक ते मूळ कशामुळे आलं? बाष्प पिण्यासाठी आलं. मूळ जे पांढरं मूळ जे फुटलं ना, ते बाष्प पिण्यासाठी आलं. आणि जर ज्या रानामध्ये ओलं आहे त्या रानामध्ये ते येणारच नाही, कारण तिथं कम्पॅक्ट जमीन आहे ना, तिथं हवाच नाही आहे. हवा नाही नसल्यामुळे ती मुळी जनरेटच होणार नाही, कारण त्या मुळीला झाडालाच जाणवणार नाही की मला पाणी पाहिजे म्हणून. ते कम्पॅक्ट झालं, ओलावा जास्त झाला. मग तिथं जर ओलावा जास्त झाला तर त्या झाडाला वाटणारच नाही मला पाणी पाहिजे. मग पाणी पाहिजे वाटणार नाही म्हणलं ती पांढरी मुळी जनरेट नाही करणार. मग पांढरी मुळी जर जनरेट नाही झाली तर ती जनरेट नाही झाली तर ते पाणी घेण्यासाठी पांढरी मुळं आली तर तीच मुळी पुन्हा न्यूट्रिशन घ्यायला सुरुवात करत असते. आणि न्यूट्रिशन आणि पाणी जर मिळालं तरच तुमचं झाडाचं पान चांगलं चांगलं होत जाईल. आणि जर समजा पांढरी मूळ नाही निघाली तर ही सगळी क्रिया बंद राहील. आलं लक्षात? म्हणजे ज्यावेळेस तुमचं जमिनीमध्ये वापसा कंडिशन असते त्यावेळेसच तुमच्या झाडाला पाणी मिळत असतं. ज्यावेळेस तुमच्या जमिनीमध्ये वापसा कंडिशन असते त्याच वेळेस त्या पिकाला न्यूट्रिशन मिळत असतं. ज्यावेळेस तुमची जमिनीमध्ये वापसा असते त्याच वेळेस तुमचं क्लायमेट चेंजच्या माध्यमातून क्लोरोफिल ज्या पानामध्ये आहे त्याच्यावर प्रकाश संश्लेषण प्रक्रिया होत असते. आणि प्रकाश संश्लेषण प्रक्रिया जर झाली तरच आपलं पीक चांगल्या पद्धतीने न्यूट्रिशन अपटेक करू शकतं, उचलू शकतं. तोपर्यंत नाही उचलू शकत. तर आता तुमची जसं जसं समजा पहा वापसा कंडिशन आहे आपल्या रानामध्ये, तसं तसं तुमचं हे पान अजून आपल्याला हळद सुकूच तुम्हाला जेव्हा कळन की आपली हळद सुकायला लागली तोपर्यंत तुम्ही पाणी देऊ नका.
बरं, हे आता अजून किती राहू द्यायचं, किती दिवसांनी पाणी द्यायचं आता? आता समजा आता सध्या सुकण्याच्या पोझिशनला वाटत
हां, सध्या सगळे सुकण्याची पोझिशन नाही. अजून तुम्हाला तर वाटतंय अजून 8 दिवस तर पाणी द्यायचीच गरज नाही आपल्याला.
अजून 8 दिवस
हां, 8 दिवस गरज नाही. आणि ज्या दिवस तुम्हाला वाटेल आपली हळद सुकाय, नुकसान होत नसतंय, नुकसान 100% गॅरंटी याची, नुकसान होणार नाही.
नुकसान होऊ नये पुन्हा.
फक्त तुम्ही एक लक्षात घ्या की ज्या दिवशी आपली पानं अशी उन्हामध्ये असे सुकते ना, खाली पडते ना, आणि उन्हामध्ये जरी पाणी खाली पडले तर सांच्या पार झाली, टेम्परेचर कमी झालं की ते पाणी टाईट होते.
हां, ते टाईट ते
आणि ज्यावेळेस पाणी एकदम कमी होईना आपल्या प्लॉटमधून, त्यावेळेस सांच्या पारी पण पाणी टाईट नाही होणार.
पाणी द्यावंच लागते हे कशावरून ओळखायचं?
मग तेच सांगा ना तुम्हाला, पाणी द्यायचं हे कसं ओळखायचं की जर समजा आपल्या प्लॉटला दुपारच्या पाऱ्यात तर समजा पानं खाली पडणार, असे पानं सुकणार. पानं सुकल्यानंतर पानं सुकल्यानंतर दुपारच्या पाऱ्यात टेम्परेचरमुळं पाणी सुकलं आणि सांच्या पारी मग टेम्परेचर कमी झालं.
हो. हो.
टेम्परेचर कमी झाल्यानंतर पान टाईट झालं. हां, पण पाणी जर कमी असेल तर सांच्या पारी पण पान टाईट नाही होणार. हां, कधी होणार माहिती आहे का?
टाईट नाही.
रात्री होणार, पहाटं.
रात्री.
हां, पहाटं होणार आणि सकाळी तुम्हाला पान टाईट दिसणार.
हां हां. हां.
ह्या अवस्थेमध्ये तुम्ही पाणी द्या. हां, तोपर्यंत नाही.
म्हणजे आपल्याला 5-6च्या तशात जर पानं असे सुकलेले दिसले तर पाणी द्यायचं.
हां, तर पाणी द्यायचं. हां, आणि दुसरी एक तुम्हाला अवस्था सांगतो, आपण आता पाणी कधी द्यायचं. हां, आता ही तुम्ही माती उकरली, हां, त्याचा असा गोल लाडू करा, गोल असं करा ना लाडू केल्यावर.
हो.
आज खालची घ्या ना, पिकाच्या मुळाच्या सानिध्यातली माती घ्या. मुळं जिथं आहेत, मुळं जिथं येतं भकीला उकरा ना, भकीला. हां, ती वरची वरची माती बाजूला काढा, वरची माती बाजूला काढा. मुळं कुठं येतं? हां, वरची वरची माती बाजूला सरकवा, वरची माती कोरडी माती बाजूला सरका, कोरडी माती बाजूला सरका. आणि जिथं मुळं दिसतील तुमची तिथली माती उचला.
आता इथं मुळं आहे.
आता त्याचा असा लाडू करा. आता उभं उभं टाका आणि असा खाली सोडा आलात. हां हां, फुटला का? नाही फुटला. हां, ज्या दिवशी हे लाडू फुटल हां त्या दिवशी पाणी द्यायचं. सगळ्यात सोपी पद्धत. आलं लक्षात? आता हे जे हे फुटला नाही, इकडे बघा, हे फुटला नाही याचा अर्थ याच्यामध्ये पाणी आहे.
पण आता हे इथं आहे. हां
हां, आणि जर समजा तुम्हाला पाणी देण्याच्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस रान येईल हां त्यावेळेस लाडूच बनणार नाही, एक पहिली गोष्ट.
हां.
हां, आणि जरी बनला हां आणि तुम्ही वरून जर सोडला तर ते फुटून जाईल. आलं लक्षात? मग ज्यावेळेस तुमचं हे गोल बनवलेला लाडू बनवलेला ज्यावेळेस फुटल त्यावेळेस तुम्हाला लक्षात घ्या की वापसा कंडिशनमध्ये जमीन आहे आणि त्या दिवशी तुम्हाला पाणी पाहिजे पिकाला.
पण ते हे झालं आता हे ड्रीप हो, हे आता हे इथं ड्रीपचे थेंब जास्त पडतात, इथं त्या पोझिशनचं असू शकते.
हां,
आता मुळा इथपर्यंत आले असतील, मग इकडे हे.
हो ना, मग तिथं नाही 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 हे लई महत्त्वाचं आहे ना. हे कसं महत्त्वाचं आहे माहिती आहे का? इथं जरी समजा पाणी तुम्हाला मिळालं हां ड्रीपमुळं हां आणि तुम्ही म्हणता इथं कोल्ड आहे, तर हे आपल्यासाठी लई चांगलं आहे ना. कसं माहिती आहे का की निरोगी जमिनीचा बायोग्राफ काय सांगतो, 45% माती, 5% कार्बन, 25% हवा आणि 25% पाणी. हे इथं मेंटेन व्हायला लागलं आहे. हां, कशामुळं? कारण हे अर्ध बेड आपलं ओलं आहे, तर अर्ध्या बेड ओलं असल्यामुळे त्याच्यातून आपल्याला काय मिळालं? पाणी मिळालं. हां, आणि अर्ध बेड आपलं कोल्ड आहे, त्याच्यातून काय मिळालं? हवा मिळाली. म्हणजे 25% पाणी इथून मिळालं आणि 25% हवा इथून मिळाली. म्हणजे ह्याच कंदाला इकडून पाणी मिळालं आणि इकडून हवा मिळाली. आलं लक्षात? आणि ज्यावेळेस एकदम परिपक्व होईना आपली हळद, कधी डिसेंबरच्या पुढं, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, त्यावेळेस मी तुम्हाला पाणी द्यायला कसं सांगणार माहिती आहे का? ड्रीप न पाणी द्यायला मी सांगणार नाही. हां, तुम्हाला सांगणार पाणी ओडी वन द्या, म्हणजे ह्या सरीमध्ये आज द्या, हां ती सरी कोरडी ठेवा, पलीकडे सरीमध्ये द्या, हां त्याच्या पलीकडे सरी कोरडी ठेवा, त्याच्या पलीकडे सरी ठेवा.
हां हां.
आणि पुन्हा 8 दिवसानंतर हां ज्या सरीमध्ये आज पाणी दिलंय ती सरी कोरडी ठेवा. ज्या सरीमध्ये पाणी नाही दिलं त्या सरीमध्ये पाणी द्या ओढीवन. म्हणजे काय होणार माहिती आहे का, ह्या कंदाची मूळ इथं आहे आणि ह्या कंदाची मूळ तिथं पण आहे. मग त्या सरीमधून ह्या कंदाला काय मिळणार? हवा मिळणार.
हा.
आणि ह्या सरीमधून ह्या कंदाला काय मिळणार? पाणी मिळणार.
पाणी मिळणार, पाणी म्हणजे एका हातानं पाणी घ्यायचं, एका हातानं हवा.
म्हणजे 25% हवा, ऐकून घ्या, 25% हवा, 25% पाणी.
पाणी.
आलं लक्षात? 25% हवा आणि 25% पाणी हे जर तुम्ही मॅच्युअर केलं तर तुमचं 25% उत्पादन तिथं वाढलं. पाणी व्यवस्थापनाचा हे सगळ्यात मूळ मूळ गुणधर्म आहे. पाणी कसं द्यायचं हे जर समजा तुम्हाला कळालं ना.
आलं आलं, पाण्याचं लक्षात आलं.
हां,
फुटव्याचं आहे का कसं काय बरोबर?
फुटवे चांगले आहेत ना, एक नंबर आहेत फुटवे,
हां, पहा बरं इकडे.
फुटवे एक नंबर आहेत. तर पाणी द्यायचं हे जर आपल्याला कळालं ना तर आपलं 25 ते 30% उत्पादन वाढतं.
नाही, पाण्याचं आलं लक्षात.
आणि आता तुम्ही कुठला बी गोळा करा, तुमचा गोळा फुटणार नाही.
हां,
आलं लक्षात? आणि जोपर्यंत गोळा फुटत नाही हां तोपर्यंत आपल्याला पाणी द्यायचं नाही. हां, फुटला नाही फुटला हां तर पाणी द्यायचं नाही.
फुटच नाही.
ही एक सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण आहे तुम्हाला. हां, आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं, पानं सुकतात कशी आणि त्याच्याहून बी कसं ओळखता येतं पाणी पाहिजे का नाही पाहिजे.
हो हो.
हे दोन उदाहरण मी तुम्हाला दिले. हां
आता हे हे नष्ट होणारीच आहेत समजा.
हां, ते तर मॅच्युरिटीकडे गेलं ना पानं, त्याचं काय देणं घेणं नाही.
याचं गेलं समजा. हां,
हां, आणि ते पानं होईन तिथं तुम्ही इथंच राहू द्या, तिला उचलू नका, काढायचं नाही.
असे काढायचे नाही.
कारण कशामुळे माहिती आहे का, कारण हे जर पानं याला जर कनेक्ट राहिलं हां तर याच्यातले काही न्यूट्रिशन कंदाला मिळत असतात.
तर हे हां. हं, हं, हं.
यातले काही न्यूट्रिशन, हां, काही न्यूट्रिशन कंदाला मिळत असतात.
याच्यातलं काय हे काय म्हणते हे? तू काय म्हणते इथं?
जळालं ते,
हे पण कसं काय जळाला? या दोन दिसायले. हे बघ,
दाटवा झाला ना, दाटवा झाला म्हणून जळालं ते.
इकडे एक दिसायला.
इकडे बघा का जळालं, हां याचं कारण आहे बघा, इथं बी जळालं आहे बघा हे.
हां हां. हो, तिथं जळाला. हं, हं.
हां, का जळालं आता हे मला सांगा, हे किती गचड्यात आहे? हां, इतक्या गचड्यात आहे.
हो हो.
याला सूर्यप्रकाश मिळाला का?
नाही.
नाही मिळाला.
हं,
याला आपल्याला पाणी मिळालं, हां याला खत पण मिळाला, पण याला सूर्यप्रकाश नाही मिळाला म्हणून हे जळालं.
हं, हं, हं. पण ते आता बाकीचे सगळे मिळालं आणि यालाच कसं काय नाही मिळालं हे सगळं?
मग बघा ना, मग तुम्ही हे मध्ये आहे ना, मध्ये त्याच्यामुळे त्याला मिळालंच नाही ना अन्नद्रव्य. इकडे बघा, बघा हे पहा, हां हे पण कोमच आहे.
काही हं,
हां, आणि हे कोंब कुठे आहे बघा, याच्यामध्ये आहे.
हो. हां हो.
हां, मिळाला का त्याला सूर्यप्रकाश?
हं.
नाही मिळाला. हां, सूर्यप्रकाश नाही मिळाला म्हणून ते जळाला.
काही बाकी सडफीड तर नाही ना?
हां, नाही नाही, सडफीड नाही ती, नाही नाही नाही, सडन नाही, सडन होणार नाही आपल्या याच्यामध्ये, तुम्ही घाबरू नका.
याचं लय सडचं लय भी वाटते बरं साहेब आम्हाला. आता तसं म्हणाले तुम्ही आता हे पहा हे.
हां, आता इथं हा त्याला पान, त्याचं पान कुठे आहे बघा ना, त्याचं पान आहे का? त्याचं पान कुठे आहे? हा, त्याला आता आता याला तुम्ही बाहेर काढा. हां, याला याला ह्या पानाला तुम्हाला सूर्यप्रकाश मिळू द्या.
हां हां
हां, ह्या पानाला जर सूर्यप्रकाश मिळाला ना तर हे जगल.
हां हां
हां, आणि ह्या पानाला जर सूर्यप्रकाश नाही मिळाला ना हे मरणार. कशामुळे मरणार माहिती आहे का? याला सूर्यप्रकाश नाही मिळाला, फोटोसिंथेसिस नाही झालं पानावर, पानावर जर फोटोसिंथेसिस नाही झालं हां तर ते अन्न तयार करणार नाही पान. पानानं जर अन्न तयार नाही केलं हां तर ते जगणार नाही. म्हणूनच मी तुम्हाला सांगतो, तुमची हळद दाट झाली, जे प्लांट बायोग्राफ आपल्याला घ्यायचा असतो ना, ते कशासाठी घ्यायचा असतो? याच्यासाठीच घ्यायचा असतो की आपली बघा ह्या दोन हळदीच्या कंदामध्ये 1 फूट अंतर पाहिजे.
आपलं कमी झालं.
हां, आपलं कमी झालंय. हां, आणि ह्या दोन कंदामध्ये आपल्याला अर्धा फूट अंतर पाहिजे, हे पण कमी झाले. मग गचडा होणारच ना. आता पुढच्या वर्षी मी जे सांगतो त्या पद्धतीने तुम्ही हळद लावा. हळदीत तुमचा असा हात पुरणार नाही, इतकी हळद वाढेल. आणि एकही पान असं राहणार नाही की ज्या पानावर तुमचा सूर्यप्रकाश पडणार नाही. आणि सूर्यप्रकाश जर नाही पडला तर कंद आपले हे कोम जळणार नाही. तुम्हाला असं वाटतंय ना? हे हा प्रमाण वाढणार ना, जसं जसं सावली पडेल त्या बारकाल्या कोमावर ती जळणार.
याचं प्रमाण वाढणार तर नाही ते जळण्याचं? हो, पण ते सडन नसू नाही ते तसं जर जळाले तर चालतात.
सडन नाही आहे, सडन नाही.
या ना मध्ये या.
आता इथं कुठे सडन आहे? इथं कोण्या पानावर तुम्हाला सडन दिसते? इथं कुठंच नाही. हां, सडन नाही. सडन कधी असते माहिती आहे का? ज्यावेळेस तुमचं पान पूर्ण करपण, हां, त्यावेळेस सडन लागत असते.
हाईट 4.5 फूट गेली.
हां, 4.5, 5, 6 फूट इतकी हाईट जाते आपली.
आम्हाला वाटतं जास्त जास्त हाईट झाल्यामुळं माल तर कमी लागत नाही.
तर आपल्याला नाही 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 नाही, हळदीची हाईट कशी व्हावं माहिती आहे का? न्यूट्रिशन उचलीत उचलीत हळदीची हळद व्हावं, वाढ व्हावं. जर तुम्ही पहिल्याच डोसमध्ये जर हळदीला वाढीलं युरिया वगैरे देऊन, हां, तर त्याचा कंद नाही भरणार. आता ह्या अवस्थेमध्ये जर तुम्ही हळद जेवढी वाढिली, हां, तेवढा तुमचं कंद पोसल. आणि पहिल्या स्टेजमध्ये हळद वाढिली ते कंद पोसत नाहीत. जे समजा तो लोकायला वाटतं ना, साहेब तिची हळद बघा ना आपल्यापेक्षा अगोदर आपली लावली, तिची मागून लावली तरी आपल्या हळदीच्या पुढे गेली, त्या हळदीला उत्पादन नाही होणार. आलं लक्षात? हे असं असतं. म्हणजे त्याचे प्लॅन्ट लाईफ ज्याला म्हणतात ती योग्य वेळेमध्येच झाली पाहिजे. Thank you मित्रांनो, wish you all the best. कसा वाटला प्लॉट लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, जय जवान, जय किसान.